आजच्या विसर्जनासाठी तुम्ही नदीकाठावर कोणत्या तयारीत आहात?
आज श्री गणेशाच्या मूर्तीचे विसर्जन आहे. पूर्ण नांदेडमध्ये जल्लोषाचं वातावरण आहे. पण त्या जल्लोषानिमित्त नदीघाटावर जे विसर्जनासाठी गणपती मंडळ येत आहेत, त्यांनी त्यांच्या सुरक्षेसाठी आम्ही बॅरिकेड लावलेले आहे आणि मूर्ती संकलनासाठी मनपाकडून सोय करण्यात आलेली आहे. पाण्याचा फ्लो जास्त असल्यामुळे त्यामुळे कोणाला जाऊ देत नाही. जीवरक्षक सुद्धा चांगल्या प्रमाणात इथे लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे सगळ्या नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी कोणीही स्वतः जाऊन विसर्जनाचा हट्ट धरू नये आणि मूर्ती संकलन जे आहे ते मूर्ती स्थापन, मूर्ती ठेवून विसर्जनासाठी मदत करा.
वाहतूक व गर्दी नियंत्रणासाठी कोणते विशेष उपाय केले आहेत?
आज श्री गणेश मूर्ती विसर्जनानिमित्त हजारोच्या संख्येने भाविक रस्त्यावर मूर्तीसोबत घेऊन येतात, विसर्जनासाठी जात आहेत. तरी आज खूप गर्दी आणि राहणाऱ्या रस्त्यावर, त्यामुळे प्रत्येक नागरिकांनी ती गर्दी कशी कमी करता येईल, कसं सामान्य नागरिकालाही सोय होईल, एखाद्या ॲम्ब्युलन्सला सोय होईल याची काळजी घेऊन हे करणं आहे. सगळ्या नागरिकांनी मदत करणं आहे. पोलीस प्रशासन मोठ्या प्रमाणात रस्त्यावर आहे आणि मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक डायव्हर्ट करून रस्ते वेगवेगळे केलेले आहेत. त्यामुळे बऱ्यापैकी आपण प्रयत्नात आहोत की कुठल्या कुठे ट्रॅफिक जाम मोठा काही विषय होऊ नये.
ओके. पोलीस प्रशासन नागरिकांना कोणत्या सूचना देते?
पोलीस प्रशासन नागरिकांना सूचना देतात की आजचा गणेश विसर्जन हा पूर्णपणे डीजे मुक्त आणि पर्यावरणपूरक असावा. कोणीही पर्यावरणाला धोका पोहोचेल किंवा डीजे लावून नॉईज पोल्युशन, पर्यावरण पोल्युशन होईल अशी काय होऊ नये याची काळजी घेतील.
आणि सर, आपत्कालीन परिस्थितीमध्ये नागरिकांनी कोणत्या क्रमांकावर संपर्क साधावा?
आजच्या विसर्जनाच्या निमित्त आपत्कालीन परिस्थितीत जर कोणताही कायदा सुव्यवस्था प्रश्न किंवा अडचण असेल, 112 पोलीस नियंत्रण कक्ष, पोलीस मदत केंद्र यांना कॉल करावा व काही अपघात वगैरे कुठे घडलेला असेल तर 108 108ला कॉल करून मदत मागावी, जेणेकरून आपल्याला तत्काळ मदत मिळेल.
Thank you sir.